shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. 20 फेब्रुवारी रोजी आलेल्या माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला जया एकादशी या नावाने ओळखलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रतामुळे भूत पिशाच आदी योनीतून मुक्तता मिळते. दर महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. अशा रीतीने वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात. अधिक महिन्यामध्ये आणखीन 2 एकादशीची भर पडते आणि वर्षभरामध्ये 26 एकादशी होतात. माघ महिन्यामध्ये षटतिला आणि जया एकादशी येते. तर उद्या 20 फेब्रुवारी रोजी आहे जया एकादशी. हिलाच भीष्म एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी केली असता 4 लाभ होतात. या एकादशीचे महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावले होते. एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होते. प्रत्येक एकादशीचे महत्त्व वेगवेगळे आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. जया एकादशीच्या दिवशी रवी योग आणि त्रिपुष्कर योग एकत्र येत असल्यामुळे या तिथीचे महत्त्व वाढले आहे. जया एकादशीचे व्रत केल्यामुळे धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि आपल्या दैनंदिन कार्यामध्ये यश प्राप्त होते. ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही उपाय करावेत, त्यामुळे सुद्धा या एकादशी व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. तर असाच एक उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उद्या मंगळवारी जया एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हे व्रत 3 प्रकारे केले जाते: उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूंची प्रिय तिथी आहे, म्हणूनच उद्याच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करावं. आता उद्याच्या दिवशी आपल्याला जो उपाय करायचा आहे, सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराचं अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं, आपलं घर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी आंघोळ करायची आहे.
आता आंघोळीचं पाणी टाकल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशा दोन वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळेल आणि श्रीहरी विष्णूंची सेवा देखील आपल्याकडून घडेल. तर कोणत्या आहेत त्या वस्तू? तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. आता तुम्ही म्हणाल उद्या एकादशी आहे, तुळशीपत्र आपल्याला तोडता येणार नाही, तर तुळशीपत्र तुम्ही आजच तोडून ठेवा किंवा उद्या तुळशीच्या रोपाच्या आजूबाजूला खाली पडलेली पानं असतात ती तुम्ही उचलून तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. फक्त तुमच्याच नाही तर कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक एक तुळशीचं पान टाकायचं आहे. बघा, प्रत्येक एकादशी तिथीला उपाय करायचे असतात ते वेगवेगळे असतात, त्यामुळे या एकादशीला केलेला उपाय तुम्ही पुढच्या एकादशीला करू शकाल का तर नाही. त्यामुळे या एकादशीला तुळशीचं पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आणि यासोबतच दुसरी महत्त्वाची वस्तू ज्यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला काही दोष असतील जसं की पितृदोष असेल, तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील ज्यामुळे तुमची सतत चिडचिड होत असेल, तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता ह्या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आंघोळ करत असताना चुकीच्या पद्धतीने आंघोळ केल्यामुळे सुद्धा तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. बघा, आंघोळ करत असताना आधी तांब्या भरून पाणी आपल्याला उजव्या खांद्यावरून घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरून घ्यायचं आहे, त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. देव हा भावाचा भुकेला आहे असे संतांनी सांगून ठेवले आहे. त्याला अपेक्षित असलेली निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणा त्याच्या सेवेमध्ये अर्पण केला की व्रतपूर्ती झालीच असे समजण्यास हरकत नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे व्रत करणं शक्य नसेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. विष्णूंची भक्तिभावाने पूजा करायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. उद्याच्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळस अर्पण करायची आहे. बघा, सांगितल्याप्रमाणे तुळस किंवा तुळशीची मंजुळा तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी उद्याच्या दिवशी केल्यामुळे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे ते म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी गरजू लोकांना यथाशक्ती दान करायचे आहे. तर बघा, यथाशक्ती तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायचं आहे, ज्यामध्ये अन्नदान हे श्रेष्ठ मानले जाते. तर यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. यासोबतच वस्त्रदानसुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता, ज्यामुळे एखाद्या तरी गरीब व्यक्तीची मदत तुमच्याकडून होईल आणि तुम्हाला एकादशीचे पुण्य पदरात पाडून घेता येईल. तर उद्या आलेल्या जया एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करा. यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल आणि तुमच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.